मोहन निमला.
नमस्कार, माझे नाव हृदय राकेश बावल.
जिल्हा परिषद शाळा जांभूळपाडा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि व्यासपीठावरील आदरणीय व आमचे गुरुजन वर्ग आणि विद्यार्थी बंधू भगिनींनो, आपल्या वादविवाद स्पर्धेचा विषय आहे, तंत्रज्ञान वापरून लोक निसर्गाला वाचवू शकतात का? तर माझे मत आहे होय. कोणत्याही गोष्टीला दोन नाण्यासारख्या बाजू असतात, एक चांगली आणि एक वाईट, म्हणजेच एक होकारात्मक आणि एक नकारात्मक. आपण नकारात्मक गोष्टीपेक्षा होकारात्मक गोष्टीकडे लक्ष दिले तर फायदाच होईल ना, त्यातून वाईट काही नाही. उदाहरणार्थ, ऊर्जा निर्मितीसाठी आपण दगडी कोळशाचा वापर करतो, म्हणजे एक प्रकारे निसर्गाची हानी तर करतोय. जर आपण तंत्रज्ञानाचा वापर करून सौर ऊर्जापासून ऊर्जा निर्मिती केली तर निसर्गाचे ऱ्हास कमी होईल ना?
तर माझे मत आहे नाही, कारण तंत्रज्ञान निसर्गाला व मानवी जीवनाला वळण देणारे असले तरी ते घातकच आहे. ऊर्जा निर्मितीसाठी दगड कोळशाचा वापर केला जातो, म्हणजेच निसर्गाचा ऱ्हास होतोच ना. प्रत्येक ठिकाणी सौर ऊर्जेचा वापर होईल असे नाही काही, त्यालाही काही मर्यादा आहे. जर आपल्या ठिकाणी 4-5 दिवस पाऊस पडला तर सूर्य कसा निघेल? ढग येतील. म्हणजे तंत्रज्ञानाचा वापर करून निसर्गाचा ऱ्हास करीत आहोत.
बायोगॅसचा वापर करून आपण इंधनासाठी लागणारे लाकडे वाचवू शकतो ना? इंधनासाठी लागणारे लाकडे वृक्षतोडीतूनच निर्माण होतात ना? जर वृक्ष जगली तरच आपल्याला चांगले ऑक्सिजन मिळेल, आपण निरोगी राहू, म्हणजे स्वतःबरोबर आपण निसर्गाचीही काळजी घेऊ शकतो.
बायोगॅसचा वापर आपण करत आहोत, पण त्यासाठी लागणारा शेण आपण प्रत्येक वेळा कुठून आणायचं? आपण हे गावाच्या ठिकाणी करू शकत, पण शहराच्या ठिकाणी नाही, कारण शहरातले म्हशी गाई कोठे बांधायचे? म्हणजेच हे पूर्ण यशस्वी होऊ शकत नाही, कारण तंत्रज्ञानाचा निसर्गाचा वापर होऊ शकत नाही.
तसेच आपण दैनंदिन जीवनात प्लॅस्टिकचा खूप प्रमाणात वापर करत आहोत. प्लॅस्टिक कुजत नसल्या कारणाने निसर्गात प्रदूषणाची वाढ होत आहे. आपण तंत्रज्ञानाचा वापर करून कागदी पिशवी वापरू शकतो किंवा कापडी पिशवी वापरू शकतो. हे कुजतात पण आणि ह्यांना नष्ट पण करता येतात.
माझ्या मैत्रिणीने सांगितले ते प्रमाणे प्लास्टिकचा निर्माण जास्त झालेलं आहे. आपण जे काही कागदी पिशव्या किंवा कागदाच्या पिशव्या वापरत आहोत ते तर पूर्वापार वापरतच गेलो आहोत. ही चांगली गोष्ट आहे. तंत्रज्ञानामुळे निसर्गाची हानी टाळू शकत नाही.
वायू प्रदूषण हे मानवनिर्मित आहे, जसे पेट्रोल व डिझेल, गॅस, फॅक्टरीचा धूर याप्रमाणे. आपण तंत्रज्ञानाचा वापर करून विजेवर चालणारी वाहने वापरू शकतो ना, म्हणजे निसर्गाचा ऱ्हास कमी होईल.
माझी मैत्रीण सांगते ती बरोबरच आहे. अहो, ती वीज पण दगडे कोळशापासूनच तयार होते ना, मग काय वाचलं? निसर्गाची हानी कशी टाळली? म्हणजे तंत्रज्ञानाचा वापर करून निसर्ग वाचवता येणार नाही.
कारखान्याच्या दूषित पाणी म्हणजे कारखान्याचा जल प्रदूषण हे जशाच्या तसे नदी नाल्यामध्ये सोडतो. ते जशाच्या तसं न सोडता त्याचा पुनर्वापर शुद्ध करून पुनर्वापर करू शकतो किंवा ते शुद्ध करून त्या नदी नाल्यामध्ये सोडू शकतो. हे मानवी आरोग्यासाठी व निसर्गासाठी घातक नाही.
कारखान्यामुळे होणारे जल प्रदूषण हे आपण कमी करू शकतो, पण त्यासाठी लागणारा खर्च असे आहे, चारालाची कोंबडी आली बाराल्याचा मसाला, म्हणजेच कारखान्यात लागणारा खर्चापेक्षा पाणी शुद्ध करण्याचाच खर्च आहे. म्हणजेच कोणी याला वापरत नाही.
ध्वनी प्रदूषण हे खूप प्रमाणात वाढत आहे. त्यावर नजर ठेवण्यासाठी आपण मशीन बसवायला पाहिजे. कायद्यानुसार किती प्रमाणात आवाज असावा, तो कर्कश नसावा. कायद्यानुसार मशीन बसवून त्यावर नजर ठेवावी.
ध्वनी प्रदूषण हे आपण कमी करू शकतो, पण त्याला जर कारण निसर्गाची हानी टाळू शकत नाही.
लोकसंख्या वाढत आहे आणि अन्नधान्य कमी पडत आहे. त्यासाठी रासायनिक शेतीचा उपयोग करतात. त्याच्यामध्ये औषधं असतात. ते मानवी आरोग्यासाठी व निसर्गासाठी घातकच आहे. तंत्रज्ञानाचा वापर करून आपण सेंद्रिय शेती वापरली पाहिजे. ते मानवी आरोग्यासाठी व निसर्गासाठी घातक नाही.
अन्नधान्याची वाढ करणे ही काळाची गरज आहे. ही गरज पूर्ण करण्यासाठी आपल्याला सेंद्रिय शेतीचा वापर केला तर लोकऋण्याच्या तंत्रज्ञानामुळे निसर्गाचा वापर होतच नाही.
आम्ही शेवटी एवढेच म्हणेन, बोलिले लेकुरे, वेडी वाकुडी उत्तरे, करा क्षमा अपराध, महाराज तुम्ही सिद्ध. आमचे काही चुकले असेल तर आम्हाला क्षमा करा. आम्ही एवढे बोलून दोन शब्द आमचे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.